नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. पालकमंत्री प्रताप सरनाईक काल दुपारी खास विमानानं धाराशिव जिल्ह्यात दाखल झाले. काल संध्याकाळी काल आल्यानंतर पाण्यासंदर्भातली जी कार्यशाळा सुरू होती त्या कार्यशाळेचा समारोप, त्यानंतर उपोषणाला बसलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचं उपोषण सोडण्याचा कार्यक्रम आणि तुळजापूर येथील नवीन बसस्थानकाचं उद्घाटन त्यांनी केलं. तुळजापूर येथील साडेसात कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेलं नवीन बसस्थानक सर्व सुविधा सर्व सुविधायुक्त असेल आहे असं परिवहन मंत्री आणि पालकमंत्री असलेल्या प्रताप सरनाईक यांनी त्या बसस्थानकाचं उद्घाटन करताना सांगितले. या कार्यक्रमाला तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, शिव शिवसेनेचे उमरगा लोहाराचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले, सुधीर पाटील, सूरज साळुंके, मोहन पनुरे आदी मंडळी उपस्थित होती. आज सकाळी पालकमंत्र्याच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात महाराष्ट्र दिन दिनानिमित्त ध्वजारोहण झाले. या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, पालक, त्यानंतर विविध पदाधिकारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या कार्यक्रमातच अनेकांचा गौरव पण पालकमंत्र्याच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर जिल्हा नियोजन मंडळाची बैठक पार पडली आणि अगदी ही बैठक तशी गर गरम अशा वातावरणातच पार पडली. यात परत खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि आमदार राणा जगजित सिंह या दोघात वाकयुद्ध चांगलंच रंगलं आणि याकडं पालकमंत्र्याला पाहतच राहावं लागलं आणि पालकमंत्र्यांना मग शेवटी सर्वांची फक्त एकट्याचंच माईक मी चालू ठेवणार, सगळ्यांचे बंद करणार असा निर्णय घ्यावा लागला.
हा कार्यक्रम <clears throat> पार पडल्यानंतर नंतर इतरही कार्यक्रम हे झाल्यावर शेवटी उस्मा धाराशिव बसस्थान धाराशिव येथील नवीन बसस्थानकाच्या उद उद्घाटनाच्या कार्यक्रमाला पालकमंत्र्यांना सवड मिळाली. आणि इकडं विमानाच्या पायलटनं काही झालं तरी आपल्याला तीनला बरोबर विमान उडवायचं आहे असं सांगितलेलं असल्यामुळं घाई गडबडीतच धाराशिव येथील मोठ्या अशा आणि मुख्य अशा कार्य व बसस्थानकाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम अगदी धावत पा धावत पळत उरकण्यात आला. या कार्य उद्घाटन कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते सुधीर पाटील, माजी नगर नगरसेवक बाळासाहेब शिंदे, सूरज साळुंके, आनंद सतीश पाटील आदी मंडळी उपस्थित. आपण अकरा लाख अकरा लाख रुप अकरा कोटी रुपये खर्च करून धाराशिवचं बसस्थानक आपण उभा केलेलं आहे. बावीस फलाटाचं हे बसस्थानक प्रवाशांना प्रवाशांच्या सर्व अडचणी जाणून घेऊनच ते तयार क करण्यात आलेलं आहे. या या बसस्थानकाचं थोडंफार काम जे राहिले ते एक दोन दिवसात पूर्ण होईल आणि बसस्थानक कायमस्वरूपी प्रवाशांच्या सेवेत आजपासूनच हे होईल असं घोषणा पालकमंत्र्यांनी केली. आणि पालकमंत्री हा कार्यक्रम आटोपताच थेट त्यांनी विमानतळ गाठलं आणि तेथून ते मुंबईलाही. आज तूर्तास एवढंच. आपण आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बिनधास्तपणे कमेंट पण नोंदवा. धन्यवाद.